नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आंब्याचा शिरा. तर आंब्याचा शिरा कसा बनवायचा ते आज आपण पाहून घेणार आहोत.
त्यासाठी आपण इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, इथे अर्धा वाटी आपण साजूक तूप घेतलेलं आहे, इथे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे, सोबतच एक वाटी आपण पाणीसुद्धा घेणार आहोत एकदम गरम. इथे अर्धा वाटी आपण आंब्याचा गर घेतलेला आहे, इथे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि इथे आपण पाव वाटी साखर घेतलेली आहे. साखर आपण कमी घेतलेली आहे कारण इथे आपण आंब्याचा गर घेतलेला आहे आणि आंब्याचा गर हा गोड असतो, त्यामुळे आपण इथे साखर कमी घेतलेली आहे. तर हे आपलं गोडाचा शिरा म्हणजे आंब्याचा शिरा बनवण्यासाठीचं साहित्य आहे.
आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथे आपण एक कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. कढई आपल्याला चांगली तापवून घ्यायची आहे. कढई चांगली तापलेली आहे, त्यामध्ये आपण हा तूप घेणार आहोत. हा आपण साजूक तूप घेतलेला आहे, जो आपण घरच्या घरी बनवलेला साजूक तूप सुद्धा पूर्णपणे विरघळलेला आहे. त्यामध्ये आपण हे ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपण चांगले तुपामध्ये भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आपल्याला चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त सुद्धा ड्रायफ्रूट्स भाजून नाही घ्यायचे आणि कमी सुद्धा नाही. पहा, आपल्या इथे ड्रायफ्रूट्स सुद्धा भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहोत. आपले सर्व ड्रायफ्रूट्स काढून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये रवा भाजून घेणार आहोत चांगला. हे पहा, आपण इथे रवा घेतलेला आहे, तो आता आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. पूर्ण लाल होईपर्यंत आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे चांगला. एकदम पण लाल नाही करायचं आणि एकदम पण सफेद नाही ठेवायचं आहे. तर तुम्हाला जर सफेद हवा असेल शिऱ्याचा रंग तर तुम्ही सफेदसुद्धा म्हणजे एकदम जास्तसुद्धा भाजून नाही घेतला तरी चालेल, पण आपण इथे शिरा जास्त भाजून घेणार आहोत कारण त्यामध्ये आपण आंब्याचे काप टाकणार आहोत म्हणून. आणि रवा चांगला भाजला की तो चांगला फुलतो सुद्धा, म्हणून आपण रवा इथे चांगला भाजून घेणार आहोत. आपला इथे आता रवा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण ह्यात एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घेणार आहोत. हे आपण इथे एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता सोबतच आपण ह्यामध्ये एक वाटी पाणी घेणार आहोत. हे पहा, आपण इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. हे एक वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता हे पाण्यामध्ये चांगलं मिक्स करायचं दूध आणि पाण्यामध्ये, म्हणजे तो रवा पूर्णपणे आपला फुलेल.
इथे आपला रवासुद्धा चांगला फुगलेला आहे. आता त्यामध्ये आपण जे आंब्याचे हे बारीक बारीक सर्व गर काढून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकून मिक्स करून घेणार आहोत. आता हा सर्व गर आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम पण मिक्स नाही करायचा, म्हणजे आंब्याचे थोडे थोडे काप जो आपण गर काढलेला आहे तो शिरा खाताना आपल्या तोंडाला लागला पाहिजे, असे आपण थोडे थोडे काप ठेवायचे. जर एकदमच मिक्स केला तर मग तो सगळा आंब्याचे काप आहेत जो गर काढलेला आपण तो सर्व मिक्स होऊन जाईल. त्यामुळे आपण थोडा थोडा गर ठेवणार आहोत त्यामध्ये. आपला रवा पूर्णपणे असा मिक्स करून झालेला आहे आंब्याच्या गरामध्ये. आणि हे आपले जे काप दिसतात, जो आंब्याचा गर दिसतो तो आपल्याला तसाच ठेवायचा आहे, म्हणजे खाताना जो फ्लेवर येतो शिरा खाताना तो खूप छान येतो. आता आपण ह्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. आपण इथे ही साखर घेतली आहे. साखर आपण पाववाटीच घेतलेली आहे, कारण आंब्याचा गर टाकल्यावर शिरा गोड होऊन जातो, म्हणून आपण इथे ही पाववाटीच साखर घेणार आहोत. तुम्हाला जर जास्तीचा गोड शिरा हवा असेल तर तुम्ही त्यात जास्तसुद्धा साखर टाकू शकता, असं काय नाही की पाववाटीच साखर टाकायला हवी. तर आपण चांगला एकत्रित करून घेऊयात. आता आपण यावर झाकण ठेवूयात, म्हणजे आपली साखरसुद्धा चांगली रव्यामध्ये मिक्स होऊन जाईल. 5 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे साखर रव्यामध्ये पूर्णपणे विरघळली जाईल, त्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचे आहे. आपले आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्यावरचं झाकण काढून पाहूयात. पहा, पूर्णपणे आपली साखरसुद्धा विरघळलेली आहे, छानपणे साखर मिक्स झालेली आहे शिऱ्यामध्ये. आणि इथे आपला हा शिरा तयार झालेला आहे, छानपैकी असा मँगो रवा शिरा. ड्रायफ्रूट छानपैकी तेलामध्ये भाजून घेतलेले होते खरपूस रंगावर, ते आपण त्यामध्ये आता ॲड केलेले आहेत. ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण यामध्ये चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि इथे आपला आंब्याचा शिरा तयार आहे. इथे आपला आंब्याचा शिरा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा. छानपैकी असा आंब्याचा शिरा होतो. आता आंब्याचा सीझन चालू आहे, तर लवकर लवकर ही रेसिपी ट्राय करून पहा आणि कशी झाली आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.